तुम्हाला माहिती आहे, तो प्रत्येक रात्री तिला फ्रीझरच्या बाहेर काढायचा, आपल्या पलंगावर ठेवायचा आणि रात्रभर तिच्यासोबत संबंध करायचा. जेच सकाळ झाली की पुन्हा तिला फ्रीझरमध्ये नेऊन ठेवायचा. आता तुम्ही म्हणसाल की फ्रीझरमध्ये कसं, हे तुम्हाला समोर कळलंच. तर मंडळी, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UNLike Horror. असं तुमच्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या या चॅनलवर हॉरर स्टोऱ्या घेऊन येतो. त्यामध्ये काही सत्य घटना असतात तर काही काल्पनिक घटना असतात आणि या सगळ्यांना तुम्ही मनोरंजन म्हणून ऐकावं ही माझी विनंती असते. आणि आज जी स्टोरी घेऊन आलो आहे ना, ती इतकी भयानक, इतकी ब्रुटल आणि इतकी डेंजरस आहे की माझं म्हणणं असं आहे की बाबा मुलींनी ही स्टोरी बघू नये, लहान लेकरांनी ही स्टोरी बघू नये आणि जे मॅच्युअर लोकं आहेत ना त्यांनीच ही स्टोरी बघावी आणि ती पण मनोरंजन म्हणून बघावी. स्टोरीचा जास्त आनंद घेण्यासाठी कानामध्ये हेडफोन टाकावे आणि एकल्या जाग्यावर जाऊन स्टोरीमध्ये मी जसं जसं सांगेन ना तसं तसं इमॅजिनेशन करायचं. बघूयात किती मजा येते ते. तर मंडळी, एक मुलगा होता ज्याचं नाव आदित्य असं होतं. पण तो मुलगा ना थोडासा डीम होता आणि थोडासा असा अपंग असल्यासारखा होता, म्हणजे त्याला बरोबर चालता येत नव्हता. पुष्पाराज कसा चालतो, एक कांदा असा वरी उचलून, तशा प्रकारचा तो मुलगा चालायचा. थोडाफार असा चालायचा, असा असा दोन्ही खांदे वरी उचलायचा आणि तो चालायचा. आता त्याची हालत एवढी बेकार होती की त्याच्या स्वतःचे आईवडीलसुद्धा म्हणायचे की हे काय जन्माला आलं यार, याच्यापेक्षा काही न झालेलं असतं ना पुरलं असतं. त्याचे आईवडीलसुद्धा त्याला प्रेम करायचे नाही. हालाकी तो एकुलता एक होता, ना बहीण ना भाऊ, हा एकुलता एकच. तरीसुद्धा त्याचे आईवडील त्याच्याकडे तिरस्कारानं बघायचे. त्याच्या नाकातून जर एखादी शेंबडाची लोळी जर बाहेर आली तर त्याची माय तिची लोळी 2 घंटे पुसायची नाही, ती असं म्हणायची मरू दे तिकडं. अशा प्रकारे त्याची हालत होती. पण तो डिम होता याचा अर्थ असा नाही की तो कायमचा डिम होता. त्याला फक्त एवढं होतं की ज्या गोष्टी आहेत ना समजून घेण्याच्या, त्या थोड्या उशिरा समजत होत्या. समजा नॉर्मल मुलाला जर आपण असं काही बोललो तर त्याला ती गोष्ट पटकन समजते, तसं याला ती पटकन समजायची नाही, याला ती फार उशिरा समजायची. जर समोरचा माणूस बोलला तर त्याला काय बोलायचं हे त्याला बोलण्यासाठी वेळ लागायचा आणि समोरचा माणूस जर फटकन येऊन बोलून जरी गेला तरी हा फक्त विचार करत बोलायचा की तो काय बोलला मला, मी त्याला काय बोलणार आहे, खरंच तो काय बोलून गेला, अशा प्रकारची याची कंडिशन होती. आता याची अशी कंडिशन लहानपणापासून होती. आता लहानपणी जर हा गल्लीच्या बाहेर खेळायला आला मुलांसोबत छोट्या छोट्या, तर याला मुलं खेळू द्यायची नाहीत, याला बोलायची नाहीत, कारण की याची तब्येत आणि याची हालत आणि याचं चालणं आणि याचं राहणं आणि याचं वागणं फार घाणेरडं होतं. आता ती मुलं त्यांची त्याची खेळायची तर हा एका कोपऱ्यात बसायचा आणि एका कोपऱ्यात बसून असा नुसता पाहायचा त्या मुलांकडं, कसे खेळतात, काय खेळतात, कसे खेळतात, काय खेळतात. पण याला ना एक गोष्ट फार चांगली वाटायची. त्या खेळणाऱ्या मुलांमध्ये एक मुलगी होती जिचं नाव कीर्ती असं होतं.
तो कीर्तीला फार बघायचा. आता कसं आहे, पागल असो, चांगला असो, अपंग असो, कसाही असो, जर तो माणूस आहे तर त्याला बाई आवडणारच. आणि हा माणूस होता, त्यामुळे याला बाई आवडणारच. आणि याला ती कीर्ती आवडायची. कीर्ती फार होती दिसायला सुंदर, एकदम शरीरयष्टी तिची भारी होती, खतरनाकवाली, आणि याला ती आवडायची. पण एक नॉर्मली जर विचार केला तर एका सुंदर बाईला एखादा असं भंगार माणूस कशाला आवडेल? वाकडं हेकडं, दिमाखानं पैदल कशाला आवडेल, नाही ना? आणि इथे तसंच झालं. त्या कीर्तीला अजिबात याच्याकडे बघावंसुद्धा वाटत नव्हतं, बोलणं तर दूरची गोष्ट राहिली. पण हा रोज जेव्हा लहान लहान लेकरं खेळायला निघायची तेव्हा हा पण निघायचा. त्या लेकराच्या लाता बुक्या खायचा, शिव्या खायचा, पण हा तिचं खेळायला येत ना त्याच्या शेजारी जाऊन बसायचा. फक्त कशासाठी? त्या कीर्तीसाठी, कारण की हा तिच्यावर प्रेम करायचा. हे याचं लहानपण. आता लहानपणी याला मुलं बोलायची नाहीत, पण जसा जसा हा मोठा होत गेला याला समजलं की बाबा आपली हालत अशीच आहे, अशीच राहणार आणि आपण आयुष्यभर असंच राहणार. त्यामुळं आपण दुसऱ्याला बोलून आपली बेइज्जती करण्यापेक्षा आपण दुसऱ्याला न बोललेलं बरं. मान्य करतो की हा डीम होता, थोडासा बेकार होता राहायला, पण हुशार फार होता. याच्या डोक्यामध्ये जर एखादी गोष्ट आली तर ती गोष्ट पटकन याच्या डोक्यामधून बाहेर जात नव्हती. शाळेमध्ये पण तसंच होतं, पटकन याच्या डोक्यामध्ये काही घुसत नव्हतं आणि जे घुसलं ना ते पटकन बाहेर निघत नव्हतं. पेपरच्या वेळेस सगळे लेकरं पेपर द्यायचे, निघून जायचे, पण याला उशीर लागायचा. आणि याने जेवढं काही तेवढ्या टायमामध्ये पेपरामध्ये लिहिलं ते एकदम ॲक्युरेट लिहायचा. दिमाग फार शार्प होता, पण साला स्लो होता आणि हे दुसऱ्या लोकांना समजायचं नाही. आणि खरं म्हणलं तर तोच याचा मायनस पॉईंट होता. मधातून तो किती जरी हुशार असला ना तरीसुद्धा जगाला तो येडाच दिसायचा. आणि या जगामध्ये दिसतंय तेच चालतंय, जे दिसत नाही ते नाही चालत. हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि त्यालाही माहीत होतं. मग त्यानं त्या सगळ्या बाकीच्या गोष्टी सोडल्या आणि आपल्या करिअरवर फोकस द्यायला सुरू केलं. त्याला वाटलं की यार नोकरी वगैरे लागल्याच्या नंतर कोणीतरी पोरगी देईल, मस्त आपला वंश पुढं ढकलल आणि बायको संसार वगैरे जे काय भेटायचं ते सगळं काही भेटल. पण तसं काहीच झालं नाही. हा मोठा झाला, नोकरीला लागला. नोकरीला अशा जागेवर लागला जिथं मुर्दाघर असतात ना त्या टाईपच्या जागेवर लागला. जे लावारीस मळे वगैरे असतात, लोकं मेलेली असतात, त्यांची मळे घ्यायची, जाळायची, त्यांचं पोस्टमार्टम करायचं, म्हणजे जे अतिरिक्त व्यतिरिक्त जे असतात ते विचित्र नोकरी, त्या प्रकारची नोकरी याला लागली. आणि ती नोकरी लागल्याच्या नंतर याला वाटलं की आता आपल्याला कोणीतरी पोरगी देईल, पण आहा, कोणी याला पोरगीसुद्धा दिली नाही. माईबाबांना 2-3 जागेवर प्रयत्न केला, पण याचं काही लग्न झालं नाही आणि त्यांनीसुद्धा प्रयत्न करणं सोडून दिला. आणि यालासुद्धा माहीत झालं की आपलं लग्न होऊ शकत नाही, म्हणून यानं ते सोडून दिलं स्वप्न. आणि जिच्यावर तो प्रेम करायचा तिचं लग्न झालं होतं आणि ती तिच्या नवऱ्याच्या इथं निघूनसुद्धा गेली होती.
आता याची रेग्युलर लाईफ अशी चालू, सकाळी उठायचं, कामाला जायचं, काम करून घरी यायचं, जेवण करायचं, झोपी जायचं, उठायचं, जायचं, यायचं, जेवण करायचं, झोपी जायचं. महिन्याला आलेली पगार मायबापाच्या हातात टेकवायची आणि पुन्हा आपलं कामाला जायचं. म्हणजे एखादा गुलाम असल्यासारखं, एखादा नोकर असल्यासारखं याची लाईफ झाली होती. आणि त्याला ती चांगली वाटू लागली, कारण की याला टेन्शन नव्हतं ना, कोणी बोलायचं टेन्शन नाही, कोणी तिरस्कारानं बघायचं टेन्शन नाही, कोणाच्या तोंडाला लागायचं काम नाही, काय नाही काय नाही काय नाही. मुकाट्यानं आपली मान खाली घालायची, कामाला जायचं. तिथं पण कामाच्या जागेवर पण हा एकलाच त्या रूममध्ये, त्याच्यासोबत दुसरं कोणीच नाही. जे कोणते मडे आहेत त्याची पाहणी करायची, लिखापडी करायची, त्याला पोस्टमार्टम करायचं, कोणी आलं तर ठीक, नाही आलं तर त्यांना जाळायचं तिथंच. अशा प्रकारचं याची लाईफ चालू होती. आता हा अर्ध्याच्या वर गेला आणि याचे आईवडील वारले. याच्या घरामध्ये हा एकलाच, ना याला बहीण ना भाऊ, कोणीच नव्हतं, हा एकलाच होता. आता पूर्णपणे एकला झाला होता. याचे पैसे, याचा टाईम हा पूर्णपणे याच्याच हातामध्ये आला होता. आणि याचं एक मोठंच्या मोठं घर होतं, ते घरसुद्धा याच्याच हातामध्ये आलं होतं. काही दिवस जातात, काही दिवस गेल्याच्या नंतर जी कीर्ती म्हणलो होतं ना मी तुम्हाला, याची प्रियसी, सॉरी याची नाही, हा तिचा प्रियसी होता, एकतर्फा प्रियकर. तर ती एका दिवशी त्या गल्लीमध्ये आली, म्हणजे तिच्या घरी आली, माहेरी. याला कळालं की ती माहेरी आली म्हणून, आणि याने तिच्याकडे बघितलं. तिच्याकडे बघताच हा इतका हरावून गेला, इतका हरावून गेला की याच्या मनातले जे अरमान होते ना ते असे एकदम खतरनाक पद्धतीने जागे झाले. आणि याच्या आतला जो असं म्हणजे जो राक्षस होता ना तो असा जागी झाला. विचार करायची गोष्ट आहे, एखादा माणूस, नॉर्मली माणूस काही न करता आपलं अर्ध आयुष्य घालवतो एकाही स्त्रीला हात न लावता, आणि अचानक त्याच्यासमोर त्याची जी आवडती व्यक्ती आहे ती दिसली आणि ती व्यक्ती इतकी सुंदर दिसली की त्याला कसं वाटेल. याचंही तसंच झालं. याचं मन इतकं फिरलं, इतकं फिरलं की हा विचार करू लागला की आता मी काय करू, स्वतःवर कंट्रोल करू शकला नाही. यानं आपलं जे डोकं आहे ते भिताडावर ठप्प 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 हाणून घेतलं, शांत व्हावं म्हणून. मार लागला, रक्त बाहेर आलं, त्यानं स्वतःची मलमपट्टी केली, बँडेज वगैरे लावलं आणि शांत मनाने तो नॉर्मली बसला. आता याचा ड्युटीचा टाईम सकाळचा, उठला, ड्युटीला गेला, ड्युटी निभवली, जे काय करायची ती सगळी ड्युटी केली आणि संध्याकाळी आपल्या घराकडे वापस येऊ लागला. आता येता वेळेस हा कोणत्या वाहनामध्ये येत नव्हता, पैदल पैदल यायचा. तसा फार चिंगूस होता तो. आपली मान खाली घातली आणि असा कर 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 तो पैदल पैदल निघाला. आणि तो त्याची जी चालण्याची पद्धत आहे ना ती लहानपणापासून सेमच होती. दोन्ही खांद्याशी वरील थोडंसं असं पिशासारखं असं चालायचं आपलं, टाकटुक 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 आपल्या घराकडं. अर्ध्या रस्त्यामध्ये आल्याच्या नंतर याला कुणीतरी हाक मारतं. हा आपली मान उचलतो आणि पाठीमागं बघतो तर ती दुसरं कोणी नाही, कीर्तीच होती. ती तिच्या नवऱ्यासोबत होती आणि ती कीर्ती तिच्या नवऱ्याला सांगत होती की हा आमचा शेजारी, हा इतका बेकार होता, इतका घाणेरडा होता ना, आता पण तेवढाच घाणेरडा आणि तेवढाच बेकार आहे. याच्या नाकामधून लोळ्या निघायच्या, याला पुसता पण यायचं नाही, अर्ध्या शेंबुड्याच्या नाकात जायचा, कधी कधी पॅन्टमध्ये सुसू करायचा. खूप घाणेरडा होता हो, आणि आता पण तसाच घाणेरडा आहे. ती कीर्ती याला आली जवळ आणि बोलायला लागली, तुझं लग्न विग्न झाले का नाही? हा म्हणला की नाही नाही, माझं नाही झालं लग्न. याला खुशी की याचे जे प्रेम आहे ते याला बोलतंय, पण याला माहीत नाही की त्याचं प्रेम माघारी याच्याबद्दल काय विचार करतंय. आणि हद्द तर तेव्हा झाली, याच्या तोंडावर ती म्हणली की बरोबर आहे ना, तुझं कसं लग्न होईल, तू एवढा पागलन, एवढा बेकार दिसतो, तुझ्यासोबत लग्न करल तरी कोण? या जगामधली अशी एकही स्त्री नसेल जी तुझ्यासोबत लग्न करेल. सगळ्यात बेकार स्त्रीसुद्धा तुझ्यासोबत लग्न करणार नाही. अरे बाकीच होता तुझ्याकडं, हा काही विलास करायचा विलायचा, काय कामधंदा करतो का नाही? तो म्हणतो की हा हा करतो ना. ती म्हणते कुठं करतो कामधंदा? तो म्हणतो त्या मुर्दा घरामध्ये काम करतो. याला थोडं थोडं वाईट वाटू लागलं, पण याच्या भावना चेहऱ्यावर येत नव्हत्या, कारण की लेट करंट. आणि तिला मजा येऊ लागली. तिचा नवरा, ती दोघं जण खदा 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 हसायला लागले. याची त्या जागेवर ना फार मस्करी केली, इतकी मस्करी केली, इतकी मस्करी केली की असहनीय मस्करी केली. तो मधातून रडू लागला. मग ती तिथून निघून जाते आणि काही वेळाच्या नंतर याच्या डोळ्यामधून अश्रू बाहेर यायला लागतात. अचानक याच्या भावना बाहेर आलेल्या असतात तेव्हाच, पण अश्रू नंतर डोळ्यातून बाहेर आले. तो फार रडला, पूर्ण रात्रभर रडला, इतका रडला, इतका रडला, इतका रडला की तो पूर्ण रात्रभर झोपला नाही. सकाळी आपल्या स्वतःच्या रूमच्या बाहेर येतो. बाहेर आल्याच्या नंतर आपल्या त्या हॉलमध्ये बघतो तर तिथे कीर्ती पडलेली होती. तिचे हात पाय बांधलेले होते आणि ती जमिनीवर पडलेली होती. हा तिच्यापाशी जातो, तिचे केस सावरतो. अरे हां, तुम्ही म्हणसाल की कीर्ती अशी अचानक त्याच्या रूममध्ये कशी आली? जेव्हा याला त्रास झाला तेव्हा तो रूमवर गेला. रूमवर गेल्याच्यानंतर तो रडला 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 आणि याच्या डोक्यामध्ये राग निर्माण झाला. तो परत वापस आला. कीर्ती आणि तिचा नवरा अजूनही बाहेर फिरत होते, कारण की तिथं थोडं फिरण्याचं एक जागा होती आणि फार चांगली होती. हा वापस आला, त्या कीर्तीसमोर तिच्या नवऱ्याला मारलं आणि त्या कीर्तीचे हातपाय बांधून तिला फरकटत फरकटत आपल्या घरामध्ये आणून ठेवलं आणि हॉलमध्ये तिला बांधून ठेवून दिलं. रात्रभर रडत बसला, कारण की त्याने तिच्या प्रेमाच्या नवऱ्याला मारलं होतं आणि तिच्या प्रेमाला त्याने त्रास दिला होता. आणि रात्रभर रडून सकाळच्या टायमाला त्याच्या मनाने त्याला समजावलं की ती तुला त्रास देत होती, तू तिला त्रास दिला हिसाब बरोबर. आता तू अर्ध वय बिना स्त्रीचं राहिलास ना, मग तिच्यासोबत राहा तू. त्याचं मन त्याला असं बोलायला लागलं. आणि तेव्हा कुठेतरी जाऊन तो सकाळी त्याचं सगळं रडणं झाल्याच्या नंतर आपल्या रूमच्या बाहेर आला आणि कीर्तीपाशी गेला, जी की तिच्या हॉलमध्ये पडलेली होती, हातपाय बांधून, अंगाचं सालपाटा वगैरे गेलेली, तिच्या तोंडाला चिकट टेप वगैरे लावलेला होता, तिचे केस बाजूला केले, तिच्या गालावर एक किस केला आणि तिला म्हणला की मी तुझ्यावर प्रेम करतो. कीर्ती रडू लागली, तिच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागलं. याने तिच्या बगलतून हात घातला, बगल म्हणजे माहीत ना, ही तिथून हात घातला आणि दोन्ही हातांना असं उचललं आणि तिला त्याच्या रूममध्ये घेऊन गेला. आतून दरवाजा लावला. एक आपला भाजीपाला कापायचा चाकू असतो ना असा मोठा मोठ्या फाळीचा, तो चाकू घेऊन आला आणि तिच्याजवळ मांडी घालून बसला. तिला म्हणला की एक प्रश्न विचारू? ती म्हणली हां विचार. तो म्हणला की मला तुझ्यासोबत अख्खं आयुष्य काढायचं नंतरचं. ती कीर्ती म्हणली की हे शक्य नाही. मग तो म्हणला की ठीक आहे, माझ्यासोबत एक रात्रभर राहा. पण ती कीर्ती रडू लागली आणि नाही नाही म्हणू लागली. याने आपल्या हातातला चाकू घेतला आणि तिच्या मानावर हाणला. एका रट्ट्यात तिच्या मानाची जी गाठ आहे ती बाहेर पडली. कीर्तीचा जीव गेला. याने त्या कीर्तीचे छोटे छोटे तुकडे केले, एका एका इंचाचे असे एवढाले छोटे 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 तुकडे केले. ते सगळे तुकडे बॉटल आपल्या एका बाटलीमध्ये टाकले, एका टोपल्यामध्ये टाकले आणि त्याच्या घरामध्ये एक फ्रीझर होतं. त्या फ्रीझरमध्ये ते दोन्ही बाटली आणि ते जे टोपलं त्या फ्रीझरमध्ये ठेवलं. त्याने तोपर्यंत ठेवलं जोपर्यंत त्याच्यातून येणारं जे रक्त आहे ना वाहणारं ते बंद होणार नाही तोपर्यंत त्यानं त्या फ्रीझरमध्ये ठेवलं. आणि फ्रीझरमध्ये त्याच कारणामुळे ठेवलं की थंड वातावरणामुळे जे रक्त आहे ते पटकन वाहणं बंद होईल. याने जे खाली पडलेलं रक्त वगैरे ते सगळं काय पुसलं, बाहेर गेला आणि त्याच टायमाला एक मोठं फ्रीझर घेऊन आला, असं आडवं लांब सटक, आणि त्याने हॉलमध्ये ठेवलं. हॉलमधून त्याने हा हू हा हू करता करता ते फ्रीझर त्याच्या रूममध्ये घेऊन आला. रूममध्ये घेऊन आल्याच्या नंतर त्यानं जे डेड बॉडी त्या कीर्तीची तुकड्या तुकड्यांमध्ये जी फ्रीझरमध्ये ठेवली होती छोट्यावाल्या, त्याच्यातला एक टोपलं काढलं बाहेर, तिचे जे तुकडे होते त्याचे, आणि त्याने पूर्ण रात्रभर तिचं शरीर सुई दोऱ्याने शिवलं, सुई दोऱ्याने, आणि तिला रेडी केलं एकदम फर्स्ट क्लासपैकी. आणि तिच्या शरीराला दुसऱ्या रात्री स्वतःच्या पलंगावर घेऊन झोपला आणि तिच्यासोबत संभोग करायला लागला. रात्रभर तिच्यासोबत संभोग करायचा आणि सकाळ झाली की तिचं शरीर उचलायचा आणि ते जे आडवं मोठं फ्रीझर आणलेलं आहे ना त्या फ्रीझरमध्ये टाकायचा आणि दिवसभर त्या फ्रीझरमध्ये चालू ठेवायचा. पुन्हा रात्री यायचा, पुन्हा ते शरीर बाहेर काढायचा, पुन्हा त्या शरीरासोबत तो संभोग करायचा. रात्रभर एकदम राक्षसासारखा तो खुश राहायला लागला, एकदम हॅप्पी हॅप्पी, एकदम खुश, जसं की त्याला या जगामध्ये सगळं काही भेटलेलं आहे. आणि त्या कीर्तीचं शरीर तो रोज यूज करायचा, पण त्याला माहीत नव्हतं की आता समोर त्याच्यासोबत नेमकं काय होणार आहे. तब्बल त्याने 8 महिने तिच्या शरीराचा उपभोग घेतला. 8 महिने त्या आदित्यने शरीराचा उपयोग घेतला. 8 महिने कशाला म्हणतात? आणि 8 महिन्याच्या नंतर तिचे शरीर आहे ते विचित्रपणाने सडायला लागलं, वाळायला लागलं.
जे शरीर थंड पडलं नाही ते शरीर सडायला लागलं आणि जे शरीर थंड आहे ते असं शिकडून जायला लागलं, एकदम असं हाडकाला त्याचं जे कातडं आहे ना तसं चिटकायला लागलं इतक्या भयानक पद्धतीने. नाही, 8 महिन्याच्या नंतर ते पूर्णपणे असं चिटकून बसलं होतं त्याच्या शरीराला, कातड्याला. त्याला जर असं बाहेर काढलं तर जे असं मांस असतं ते मांस लागायचं नाही, फक्त हाडकं लागायचं, फक्त हाडकं. मग याला त्रास झाला, याला तिच्यासोबत ते काम करता यायचं नाही, जो हा काम रोज करायचा तो. याने निर्णय केला की आता याला उचलायचं आणि बाहेर आपल्या बाल्कनीमध्ये नेऊन पुरून टाकायचं. त्याने ते शरीर बाहेर काढलं, बाल्कनीमध्ये गेला, मोठा खड्डा खतला आणि त्याच्यामध्ये त्या शरीराला टाकून दिलं आणि वरून माती लावून घेतली. आणि हा रोज कामाला जायला लागला. पण याला त्या शरीराची आठवण यायला लागली, पण काय करणार, ते शरीर आता याच्या कामाचं राहिलं नव्हतं आणि त्या शरीरापासून याला त्रास होऊ लागला. हाडकामध्ये काही घासल्यावर कसं वाटतं <laughs> तशा प्रकारचा याला त्रास व्हायला लागला. आता ते शरीर पुरल्याच्या नंतर याला अजिबात करमत नव्हतं, पण काय करणार, ते शरीर हा ठेवूही शकत नव्हता, इतकं तर त्याला ज्ञान होतं. मग तो आपलं रेग्युलर काम करायचा, घरी यायचा, रेग्युलर काम करायचा, घरी यायचा, पण उदास, एकदम बेकार आणि एकदम असा ढिल्यासारखा राहायला लागला. एक महिना जातो, एका महिन्याच्या नंतर तो एका रात्री आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. आपल्या प्रियसीचा जे काही त्याने केलं 8 महिने ते सगळं काही लक्षामध्ये डोक्यामध्ये आणून आणि तो शांतपणे झोपलेला असतो. अचानक त्याच्या डोक्यावर एक हात येतो, डोळे उघडतो, बघतो तर जे शरीर यानं पुरलेलं होतं ते शरीर याच्या शेजारी तिथे येऊन बसलेलं होतं आणि तिचा हात याच्या डोक्यामध्ये होता. ती बोलायला लागते, मला का पुरलं, मला तुझी सवय झाली आता, मला तू रोज रात्री पाहिजे आता. पहिले मला त्रास झाला, नंतर मला मजा यायला लागली, पण मला तू रोज पाहिजे. याला उठता येईना, ना बोलता येईना, काही करता येईना आणि ते हाडकाचं शरीर कीर्तीचं याच्या डोक्यामधून असा हात फिरवते, असा झोपल्या जागी त्या हाडकाचं शरीर याच्या शेजारी झोपलं आणि त्या हाडकाच्या शरीरानं याच्यासोबत संबंध केला. आणि असं तब्बल 1 महिना चालू झालं. एका महिन्यामध्ये याची हालत एवढी खराब झाली, एवढी खराब झाली की हा विचारही करू शकत नाही. याच्या शरीराचे पूर्ण सालपाटं निघून गेले आणि जसं ते शरीर होतं तशा प्रकारचे याचे सालपाटं झाले. म्हणजे असे मी पूर्ण अंगाचे सालपाटं म्हणत नाही, मी तिथले सालपाटं गेले असं म्हणतोय. 1 महिनाभर त्या शरीराने याच्यासोबत असं केलं आणि हा एकदम असा आश्चर्यचकित होता की एक मेलेली स्त्री वापस कशी येऊ शकते. पण तिने सांगितलं की मला तुझी आदत लागली, पहिले तर मला राग यायचा, मला त्रास व्हायचा, पण नंतर नंतर तुझी आदत लागली. तू 8 महिने एकसारखा माझ्यासोबत रात्र घालवतेस आणि अशी एकही रात्र नाही ज्या रात्री तू माझ्यासोबत काही केलं नाहीस म्हणून. आणि आता मला एकल्याला कसं झोप येईल, तू माझ्यासोबत ये, माझ्यासोबत झोप, तेव्हा मी राहील. आणि जेव्हा सकाळ व्हायची हा उठायचा आणि बघायचा, जिथं त्या शरीराला पुरलेले तिथं जाऊन बघायचं, तिथं काहीच नाही, तिथं एकदम क्लीन, त्याच्यावर गवत फुटलेलं. फ्रीझरमध्ये जाऊन बघायचा, फ्रीझरमध्ये सुद्धा काही नाही. पण रोज रात्री ती फ्रीझरमधूनच बाहेर यायची आणि याच्यासोबत संभोग करायची.
याला प्रेम करायची आणि जोपर्यंत याचं जे गुप्त अंग आहे ते पूर्णपणे खराब होऊन जात नाही तोपर्यंत याच्यासोबत ती प्रक्रिया चालू झाली आणि हळूहळू हा मरणाच्या रस्त्यावर गेला आणि एक दिवस आपल्या घरामध्ये हा मेला. हा मेल्याच्या नंतर तब्बल 15 दिवस लोकांनी या घरामध्ये येऊन पाहिलं नाही. 15 दिवसाच्या नंतर जेव्हा याच्या शरीराचा वास यायला लागला त्यावेळेस लोकं आली, बघितलं आणि त्याला तिथून घेऊन गेले आणि त्याला पूर्ण म्हणजे त्याचा काय अंतिम संस्कार वगैरे करायचा तो करून टाकला. कमालची गोष्ट आहे आणि स्टोरी पण खूप कमालची होती. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या संग एखादी हडकाची येऊन झोपू नये तर या आपल्या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईब बटन आहे, त्याला एखादा हाडूक फेकाळून मारा, जेणेकरून ती हाडक्यात दबलं पाहिजे आणि तुमच्यासाठी मी असा इंटरेस्टिंग स्टोऱ्या आणल्या पाहिजे. आता बघा कसं आहे, ही स्टोरी काल्पनिक होती आणि ही स्टोरी एन्जॉय म्हणून बघा. बऱ्याचशा अशा स्टोऱ्या असतात ज्या काल्पनिक आणि सत्य असतात, पण काही गोष्टी असतात की बाबा आपण त्याला एन्जॉय म्हणून ऐकलं पाहिजे, नाहीतर आपल्या डोक्यावर परिणाम होण्याची शक्यता असते. तर स्टोरी चांगली वाटली असेल ना तर तुम्हाला माहिती आहे काय फेकाळून हाणायचं ते हाणा. भेटूया तोरक समोरच्या स्टोरीमध्ये. Bye bye.